राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा करा आणि शेअर करायला प्रत्येकाचं हृदय आनंदाने जिंकणार व्यक्तिमत्व सर्वांचं लडक व्यक्तिमत्व उद्योजक सन्मान्य बाळासाहेब इरंडे बालकांसाठी एकदा जोरदार काळ्या आणि मी हेरंडे विनंती करतोय की आपण या मंचाला इथं आलेल्या सर्व लोकांना वडीलधारी मंडळीला माझ्या माता बहिणींना माझ्या मित्र कंपनीला समज्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंत करण्यापूर्वक आभार मानतो आणि मला भाऊनं सांगितलं की काही बोलायचं नाही भाऊ बोलत तर नाही मी मला पहिलीच सवय नाही बोलायचं मी बोलील तर आंधळीला येऊन बोलील तर भाऊ ही लोक जे आलेले आहेत की सर ही तुमच्याकडे बघून आले की दादा तुम्ही होता दादा होता आपलं मन मुख्यमंत्री साहेब होत देवा पडळकर होत जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय पण आता ह्या जनतेचं काय करायचं ही जनता अडचणी काय आणि मला जीती येतोय म्हणते अरे काय करतोय तो गोरे साहेब किती दिवस आहे तिथं वर्ष दीड वर्ष आहे अडीच वर्ष राहतील तू परत कोणाच्या दारात जातील तर ह्याला उत्तर भाव तुम्ही देवं लागणार आहे आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या <laughs> ही एवढं विसरू नका आणि मी काही लय बोलण्यासारखं काय मी अशिक्षित वर्ग आहे शेतकऱ्यातला वर्ग आहे माझं वडील मेंटरके होत आणि ही माझ्या अज्ञान आणून सोडलेलं होतं इथं एकोणीशे सत्त्याऐंशी साली मी आबासाहेबांकडे आलतो मी बेंगलोरला होतो दुकानदारी करत होतो की मला जरा आवडलं साहेबाचं शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली एक्के ला मी सांगोल्यात आलो हाटील धंदा किल्ला हाटील धंद्यातनं साहेबा संघ राहिलो मी आबा आबासाहेबाचं काम केलं मी चार पाच इलेक्शन लढवलेली होती पण मी परमानेंट राहिलो जजासंघ मी राहिले परमानेंट राहिले भाऊ मी तुमच्याकडे बी आलो पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडले दादा पुसं मांडलेले आहे देवा भाऊ कशी मांडली तुमच्या पशी मांडली ही सांगून मी केले मी काय कधी खोटं बोलत नाही कोणाला आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडून काय घ्यायचं ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते आमचं भविष्याचं काय करणार आहे जसं तुम्ही तुमचा मतदार सांग समजताय असं ही मतदाराची मी जबाबदारी तुमची आहे भाऊ आणि दादा खासदार म्हणून जरी पडला असाल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही जरा आम्हाला तालुक्यात तुम्हाला समजा तालुक्यात लीड द्यायची जबाबदारी माझी तुम्ही काय तुम्हाला बाकीच मागत तर आमच्या नजर ठेवा तुम्ही नित्य वाकड्या जर बघितलं तर माझं पाठ भरते आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही मी जय भाऊ कडे जातो सारखं माझ काय किरकोळ काम असते मी जातो तर भाऊला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही मी माझ्या गोरगरीब रस्ते शेतकऱ्यांना कुणाचे रस्ते आहेत कुणाचे डी पी आहेत कुणाचे भांडणं असतील मी ह्या सगळ्या पोलिस स्टेशनचं काम असेल कीच मी भाऊला त्रास देतो भाऊ एवढा जाता दुसरी म्हणजे जी क्रेडिट आता तिकडला फिकू द्या मला काय फरक पडत नाही मला कुणावर काय घे नाही मला कुणावर टीका टिप्पणी करायची तर भाऊ मी काय करायचं मला शब्द दिलेला आहे जरी मी पक्षी सोडून जरी चालला असतो तर मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला आहे मी कुणाला खचून नाही पण मला जी माझ्या घराचं रस्त बंद केलं तर आता त्यांची दारं बंद झाली होती ती पण आम्ही काम करून आलोय तिथं आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेला बाहेर ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही तर ह्याचा तुम्ही विचार करा आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केले तुम्ही मी अशिक्षित मालो चार कुपड झाल्यात पाया सगळं कुणास मी कुस्ती धरणार सांगा चार पोराच्या जीवन जी मी काय काय करणार आहे आता तीन पैलवान माझ्या मागे लागले असू द्या भाऊ तर मला कुणाच्या दारात येऊन बांधू नका एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला भाऊ तुम्ही ही विचार करा दादा मी काही बोलणार नाही तर मी दिलेला शब्द जरूर पाळीन तेवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद